नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपला प्रश्न क्रमांक 1 आहे, कोणत्या प्राण्याला जंगलाचा राजा म्हणतात? याचे पर्याय आहेत पर्याय ए हत्ती, पर्याय बी वाघ, पर्याय सी सिंह, पर्याय डी अस्वल. याचे उत्तर आहे पर्याय सी सिंह. प्रश्न क्रमांक 2, गेंडाचा शिंग कोणत्या पदार्थाचे बनलेले असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए हाड, बी केराटिन, सी लाकूड, डी दात. याचे उत्तर आहे पर्याय बी केराटिन. प्रश्न क्रमांक 3, ससा कोणते अन्न खातो? याचे पर्याय आहेत पर्याय ए गवत व भाज्या, बी मासे, सी कीटक, डी फळे. याचे उत्तर आहे पर्याय ए गवत व भाज्या. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए हत्ती, बी कासव, सी वाघ, डी साप. याचे उत्तर आहे पर्याय बी कासव. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या प्राण्याचे डोळे रात्री चमकतात? याचे पर्याय आहेत पर्याय ए मांजर, बी गाय, सी कुत्रा, डी उंट. याचे उत्तर आहे पर्याय ए मांजर. प्रश्न क्रमांक 6, शांत प्राणी म्हणून कोणता ओळखला जातो? याचे पर्याय आहेत पर्याय ए गाय, बी सिंह, सी वाघ, डी चित्या. याचे उत्तर आहे पर्याय ए गाय. प्रश्न क्रमांक 7, हत्तीचा गर्भावधी किती असतो? याचे पर्याय आहेत पर्याय ए 6 महिने, बी 12 महिने, सी 22 महिने, डी 9 महिने. याचे उत्तर आहे पर्याय सी 22 महिने. प्रश्न क्रमांक 8, डॉल्फिन कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? याचे पर्याय आहेत पर्याय जलचर, बी स्थलचर, सी उभयचर, डी सरपटणारा. याचे उत्तर आहे पर्याय ए जलचर. प्रश्न क्रमांक 9, जगातील सर्वात उंच प्राणी कोणता आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए हत्ती, बी घोडा, सी जिराफ, डी उंट.
याचे उत्तर आहे पर्याय सी जिराफ. प्रश्न क्रमांक 10, शेतीचा मित्र म्हणून कोणता प्राणी ओळखला जातो? याचे पर्याय आहेत पर्याय ए गाढव, बी बैल, सी कुत्रा, डी मांजर. याचे उत्तर आहे पर्याय बी बैल. प्रश्न क्रमांक 11, कोणता प्राणी अंडी घालतो? याचे पर्याय आहेत पर्याय ए गाय, बी साप, सी कुत्रा, डी सिंह. याचे उत्तर आहे पर्याय बी साप. प्रश्न क्रमांक 12, उंटाच्या कुबडीत काय साठवलेले असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए पाणी, बी चरबी, सी रक्त, डी हवा. याचे उत्तर आहे पर्याय बी चरबी. प्रश्न क्रमांक 13, कोणता प्राणी आपल्या बाळाला पोटात ठेवतो? याचे पर्याय आहेत पर्याय ए कांगारू, बी सिंह, सी हत्ती, डी अस्वल. याचे उत्तर आहे पर्याय ए कांगारू. प्रश्न क्रमांक 14, जगातील सर्वात जलद धावणारा प्राणी कोणता आहे? पर्याय ए सिंह, बी वाघ, सी चित्त्या, डी कोल्हा. याचे उत्तर आहे पर्याय सी चित्त्या. प्रश्न क्रमांक 15, कुत्र्याचा सर्वात जवळचा नातेवाईक कोणता? पर्याय आहेत पर्याय ए लांडगा, बी कोल्हा, सी वाघ, डी ससा. उत्तर आहे पर्याय ए लांडगा. प्रश्न क्रमांक 16, जगातील सर्वात मोठा स्थलज प्राणी कोणता आहे? पर्याय आहेत पर्याय ए जिराफ, बी हत्ती, सी गेंडा, डी वाघ. याचे उत्तर आहे बी हत्ती.